झुंजार योद्धा इफेक्ट. सार्वजनिक बांधकाम विभागानं झुंजार योद्धा न्यूज लाईव्हच्या बातमीची घेतली दखल. मुरुड येथील ग्रामीण रुग्णालयासमोरील अतिक्रमण तात्काळ हटणार. सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुरुड ग्रामपंचायतीला आदेश. मुरुड ग्रामीण रुग्णालयाबाबत झुंजार योद्धा न्यूज लाईव्हनं बातमी प्रकाशित केली होती. मागील काही दिवसांमध्ये ग्रामीण रुग्णालयाच्या छताचं प्लास्टर पडलं होतं. याची दखल सार्वजनिक बांधकाम विभागानं तात्काळ घेतली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग लातूर यांच्याकडून मुरुडचे सरपंच व ग्रामसेवक यांच्या नावानं पत्र आदेशित केले असून मुरुड येथील ग्रामीण रुग्णालयासमोरील रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याबाबत पत्र प्राप्त झालंय. पन्नास खाटांच्या श्रेणीवर्धित उपजिल्हा रुग्णालयाचं बांधकाम सुरू करायचं असून ग्रामीण रुग्णालय मुरुड समोरील राष्ट्रीय महामार्ग त्रेसष्ट या महामार्गावर तसेच रस्त्यावर उभे केलेल्या फळांचे, फुलांचे दुकान व इतर हातगाडे तातडीनं हटवण्याचे आदेश सार्वजनिक बांधकाम विभागानं ग्रामपंचायतीला दिले आहेत. त्या अनुषंगानं आता ग्रामपंचायतकडून या पत्राच्या आधारे कोणती कारवाई होते हे बघणं महत्त्वाचं आहे. ग्रामीण रुग्णालय मुरुड समोरील अतिक्रमण खरंच हटणार का? सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पत्राला केराची टोपली तर ग्रामपंचायत दाखवणार नाही ना? यावर मुरुडमध्ये चर्चा होताना दिसत आहे. ब्युरो रिपोर्ट दत्ता गोरे, झुंजार योद्धा news network, Latur, Murud.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.